धनश्री प्रोडक्शनतर्फे जिल्हास्तरीय लोकधारा लावणी नृत्य स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून एक मे रोजी सायंकाळी पाच वाजता नागपूर रोडवरील जिजाऊ प्रतिष्ठान, मराठा नगरी, रहाटगाव येथे ही स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्राची लोकधारा म्हणून लावणी ओळखली जाते. ही लोककला रुजावी व वाढावी यासाठी धनश्री प्रोडक्शनतर्फे महाराष्ट्र दिनी लावणी नृत्य स्पर्धा आयोजित केली आहे. विजेत्यांना भरघोस रकमेसह पारितोषिके देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अश्विन चौधरी हे उपस्थित राहतील. विशेष अतिथी म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या मयुरा देशमुख, मराठा सेवा संघाचे अरविंद गावंडे, अनिल टाले, बिल्डर्स असोसिएशनचे प्रकाश राऊत, कांचन रिसोर्टच्या संचालक कांचन उल्हे, उद्योजक नितीन कदम, अजय लेंडे, तर रंगोली पर्लचे नितीन देशमुख, बापू हॉटेलच्या संचालक जयश्री वानखडे, रिवाज कलेक्शनचे मनोज खत्री, पीडीएल स्कॉलर्स अकॅडमीचे दीपक लोखंडे, उद्योजिका रंजना बेडकर, ओवी बहुउद्देशीय संस्थेच्या शरयू ठाकरे, मनीषा गाडगे, जलसा मेन्स वेअरचे शंकी केवल रामानी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. शहर व परिसरातील रसिक प्रेक्षकांनी स्पर्धेतील लावणी नृत्याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंजू ठाकरे, आरती बोंदरकर, कुंदा पुसदकर, डॉक्टर मिनल चौधरी, पूनम गोमासे यांनी केले आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.